राम कर्ता हे जाणून चित्तीं । जगात संत ऐसे वर्तती ॥ जेथे मीपणाचे ठाणें । तेथे दु:खाचें साम्राज्य असणें । हा आहे नियम । म्हणून मी सांगतो राखावा नेम ॥ सर्वस्वी व्हावे भगवंताचे । मी माझे सोडून साचे ॥ बाह्य मीपणाने जरी सोडले । पण अभिमानाने वृत्ति बळावली ।
तेथे घाताला सुरुवात झाली.
बुद्धि करावी स्थिर । नामी असावें प्रेम अनावर ॥ राम कर्ता हे जाणून चित्तीं । जगात संत ऐसे वर्तती ॥ साधनीं सावधान जाण । हेच साधकाचे मुख्य लक्षण ॥ बाह्य वेषाने कसाहि नटला ।
जगाला
भुलविता झाला । तरी जोवरी नाही चित्त स्थिर । कसा पावेल रघुवीर?॥ आजवर केल्या गोष्टी फार । भल्या बुऱ्या असतील जाण । त्याचा न करावा विचार । पुढे असावे खबरदार ॥ मानावे परस्त्री मातेसमान । दुसऱ्याचे न पाहावे उणेपण । परनिंदा टाळावी । स्वत:कडे दृष्टि वळवावी ॥ गुणांचे करावे संवर्धन । दोषांचे करावे उच्चाटन ॥ याला एकच उपाय जाण । अखंड असावे अनुसंधान ॥ प्रपंच न मानावा सुखाचा । तो असावा कर्तव्याचा ॥ वृत्ति असावी स्थिर । चित्ती भजावा रघुवीर ॥ असा करा काही नेम । जेणे जवळ येईल राम ॥ प्रपंचाची धरिता कास । दुःखची पावे खास ॥ प्रपंच हाच आधार । प्रपंचाविण निराधार ॥ ऐशी होई ज्याची वृत्ती । समाधान नये त्याचे हाती ॥ तुम्ही सुज्ञ भाविक जाण । एवढे ऐकावे माझे वचन ॥ दुष्टमतीची उत्पत्ती । ही दुर्जनांची संगती ॥ भावे धरिता रघुपती । सर्व संकटे दूर जाती ॥ वृत्ती असावी खंबीर । ज्याचा आधार रघुवीर ॥ दुर्जनांचे जैसे मन । पाषाणास न फुटे द्रव जाण । तैसे प्रपंची इच्छी जो सुख । जे आजवर कोणास न मिळाले देख ॥ प्रपंचाचे दुःख जाण । ते मीपण असल्याची खूण जाण ॥ जगात वर्तावे घरात असावे । व्यवहारात व प्रपंचात वागावे । परी न कोठे गुंतावे ॥ फार दिवसांचा वृक्ष झाला । घरातील घडामोडी दिसती त्याला ॥ जैसे तो न सोडी आपले स्थान । तैसे वागावे आता आपण ॥ ज्याचे घरी रामाचा वास । तेणे न राहावे कधी उदास ॥ सदा राखावे समाधान । मुखी भगवंताचे नाम ॥ आता प्रेम ठेवा नामी । कृपा करील चक्रपाणी ॥ आता करा चित्त स्थिर । हृदयी धरा रघुवीर ॥ रामावाचून न आणावा विचार । हाच माझा आशीर्वाद ॥ जेथे नाम तेथे राम । हा ठेवावा विश्वास । कृपा करील रघुनाथ खास.